त्या हरामखोर लक्ष्मण हक्के तुझी लायकी नाही छत्रपतींबद्दल बोलायची का तुला भेटायला आले ना राजे तर तू सरकारचे पैसे घेऊन त्या ठिकाणी बसलेला कारण का तू मागचे दोन्ही तीन आंदोलन हे सरकारचे पैसे घेऊन केले तुझ्या सगळ्या निच्छ व्यक्तीला भेट द्यायला छत्रपती काय येतील कारण का, का तुझी लायकी काय आहे त्यांना माहिती आहे आणि तू संभाजीराजे ना राजे म्हणायची तुझी गरज नाही आका जग राजे म्हणते आणि तू जे गडाचा विषय हरामखोरा विशाल गडाचा विशाल विशालगडाच्या विषयात तू स्वतः बघ छत्रपती संभाजीराजेंनी सगळ्या लोकांना थांबवलंय वर जाताना कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संभाजीराजे सर्व मावळ्यांना त्या ठिकाणी घेऊन शांतते वापस आणलेत पहिल्यांदा तू विशेष पूर्ण अभ्यास कर नंतर महाराजांना बोल महाराजांमध्ये बोला एवढं तुझी लाईट की नाही हर खोरा पैसे घेऊन आंदोलन करतोस तू तू छत्रपती वेळेला बोलतोस छत्रपतीच्या बद्दल बोलतोस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे खरे छत्रपती संभाजीराजे यात महाराष्ट्रात काम करतायत आज मनोहर पाळीसरंगे यांना भेटायला काय गेले आजच नाही गेले तर मागच्या दोन वर्षापासून देखील संभाजी राजे हे मोनोह पाळीसरांगेच्या साष्टी पिंपळगाव आंदोलनापासून त्याच्या सोबत आहेत आणि परवा जे गेल्या वर्षी ऑगस्ट मध्ये हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या सर्वात पहिलं जर कोणी पोहोचला असेल तर छत्रपती राजे गेले आणि आधी मनोहत पाळीदुरांगे यांच्या तब्येतीची काळजी आणि तब्येती चार करण्यासाठी गेले ते छत्रपती सर्व जाती धर्मातील लोकांसोबत आहेत तू जरा तू जरा आईला देवी होळकरांचा तू जरा मल्हार मल्हाररावांचा इतिहास वाच इतिहास घे कि त्यांनी स्वराज्यासाठी आखं आयुष्य घातलं आणि तू मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतोस हा रामखोर दलाला याद रख तुला येत्या दोन ते चारस तू गोऱ्या बिस्तर गुंडाळा गेले स्वराज्याच्यामुळे तर नाव बोलून ठेवतो कारण का पैसे घेऊन तू आंदोलन करतोस आणि मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावतोस तू त्या छगन बुजबाळ आणि धनंजय मुंडेच्या पैशावर जोर मारतोस ना तू या पाठीशी किती दिवसात बघतोय आम्ही कारण का आम्हाला तळागळातील हे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे छत्रपती समाजराज आहेत आणि सर्व मराठा समाज आहेत काल आम्ही बुद्रुक कंधार तालुक्यातील दिग्द्रज बुद्रुकला छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण केलं त्या ठिकाणी देखील ओबीसी बांधव सत्तर टक्के आहेत आणि त्या ठिकाणी देखील ओबीसी आमदार आम्ही पुतळे ओपनिंग केला त्याचा अर्थ आम्ही सांगतोय आणि महाराष्ट्राचा बघतोय की मराठा समाज सर्व जाती धर्मातील लोकांना छोटा भाऊ म्हणून सोबत आवडते हो मोठा भाऊ म्हणून सोबत आवडते हो आणि तुझ्यासारखे हरामखोर लोक पैसे घेऊन छत्रपतीमध्ये बोलतात तू लाई लाईटी काय चक्कर वडापाऊ वडापाऊ खाऊ खाऊ आंदोलन करणार तू हरामखोर तुला चेतावनी आहे तुला जर तू येणाऱ्या का नाही जितेंद्र आवड केला तर याद रख बेटा तुला चेतावणी आहे तू ताबडतोब आता छत्रपतींची माफी माग अन्यथा तुला आम्ही सोडणार नाही गैर केल्या जाणार नाही तू जर दुसऱ्या कशासाठी बसला असतास किंवा तू खरंच समाजाचे पुळ बसला असतास तर तुला संभाजीराजे खुद भेटायला आले असते तुझी विचारपूस केली असती परंतु तू चार पैसे घेऊन इटली ना हररामखोर तुला तू भेटायला येतील का छत्रपती तू लाय आहे का हर्राम खोरा छत्रपती बोलताना याद रख येत्या दोन दिवसात तू छत्रपतीची माफी नाही मागलास तर गाठ स्वराजेशी आहे एवढं तू लिहून ठेव तुला स्वराज्य पक्षाचे मावळे व छत्रपती घरावर प्रेम करणारे सर्व शिवप्रेमी तुला दिसत दिसत ठोकल्याशिवानारा पिया एवढे तू आजचे चेतावणी आहे किंवा धमकी काय समज तुला आम्ही बघून घेऊ